दिवाळीमध्ये खूपच गोडाधोडाचं खाल्लं गेलं आणि काहीतरी झणझणीत खाण्याची इच्छा होती. शिवाय आमच्या घरी पाहुणेही येणार होते. मग म्हटलं मस्त असा झणझणीत तरीदार कोल्हापुरी मिसळचा बेत करावा. आणि मिसळची खरी चव ही या तरीत असते आणि ही मिसळची तरी एकदम परफेक्ट कलर, स्ट्रक्चर आणि Tasty बनण्यासाठी आपण आज घरच्या साहित्यापासून एक मसाला बनवून घेणार आहोत, ज्यामुळे ही मिसळची तरी इतकी Tasty बनेल, खाणारे एकदम तृप्त होऊन जातील. तर आज आपण 10 ते 12 लोकांच्या प्रमाणात मिसळ बनवणार आहोत आणि या मिसळीमध्ये आपण मटकीची उसळ, बटाट्याची भाजी, फरसाण आणि यामध्ये मस्त असा झणझणीत तरीदार कट किंवा रस्सा, वरून बारीक कट केलेला कांदा आणि लिंबूचा रस पिळून घेतला की या मिसळची चव अजून दुगना होते. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर 10 ते 12 लोकांची मिसळ बनवण्यासाठी मी 200 ग्रॅम मटकी भिजण्यासाठी ठेवली होती. त्यापासून 400 ग्रॅम ही मोड आलेली मटकी बनून तयार झाली. आता सर्वात पहिल्यांदा ही मोड आलेली मटकी उकडून घेऊ आणि यापासून जो स्टॉक बनला आहे त्यापासून आपण मिसळचा कट बनवणार आहोत. एका पातेल्यामध्ये मोड आलेली मटकी ॲड केली. यामध्ये भरपूर असं पाणी घातलं, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद पावडर घातली आणि झाकण लावून 10 ते 15 मिनटं मटकी शिजण्यासाठी ठेवून दिली. तोपर्यंत मिसळचा मसाला बनवण्यासाठी, बटाट्याच्या भाजीसाठी आणि मिसळचा कट बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊ. तर मी येथे 7 मीडियम साईजचे कांदे घेतले. त्यातील 2 कांदे अगदी बारीक आकारामध्ये मिसळच्या कटासाठी चिरून घेतले आणि राहिलेले 5 कांदे लांब आकारामध्ये चिरून घेतले. यातील 2 कांदे बटाट्याच्या भाजीसाठी आणि 3 कांदे मिसळचा मसाला बनवण्यासाठी. अशा पद्धतीने मी सुरुवातीलाच मिसळसाठी लागणारा सर्व कांदा कट करून घेतला. आता हा मिसळचा कट बनवत असताना यातील प्रत्येक मसाल्याचं प्रमाण अगदी योग्य प्रमाणात घ्यावं लागतं, तरच मिसळचा कट मस्त असा स्वादिष्ट आणि Tasty बनतो. तर मी एका पॅनमध्ये 1 चमचा धने घेतले, मंद गॅसवरती 1 मिनिटभर भाजून घेतले. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तीळ, 1.5 चमचा खसखस आणि काही खडे मसाले ॲड केले. खड्या मसाल्यामध्ये 1 स्टार फूल, 5 ते 6 लवंग, अर्धा चमचा काळी मिरीचे दाणे, 2 मसाला वेलची, 4 हिरव्या वेलची आणि 2 इंच दालचिनीचे तुकडे घेतले. त्याचबरोबर जिरे ॲड केले. आता हे सर्व मसाले अगदी मंद गॅसवर मिनिटभर भाजून घेऊ. हे मसाले करपले गेले की मिसळची टेस्ट बदलते किंवा कडवट लागते, त्यामुळे हलकेसे भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर याच पॅनमध्ये मी 1 कप सुक्या नारळाचा किसही चांगला भाजून घेतला. तर हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आणि खोबरं मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं.
त्यानंतर पॅनमध्ये 2 चमचे तेल ॲड केले. यामध्ये लांब आकारामध्ये कट करून घेतलेले 3 कांदे ॲड केले. आता कांदा चांगला परतून घेऊ. हलकासा सोनेरी कलर यायला लागला की यामध्ये 2 इंच आल्याचे तुकडे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या आणि आलं आणि लसूणही कांद्यासोबत चांगलं परतून घेतलं. आणि इकडे मसाला बने तोपर्यंत दुसऱ्या साईडला गॅसवरती मटकीही चांगली शिजली गेली आहे. आणि ही मटकी आपल्याला खूप जास्त सॉफ्ट होईपर्यंत शिजवायची नाही, तर बोटाच्या मध्ये दाबल्यानंतर दबली जाते अशा पद्धतीची ही शिजवून घ्यायची आहे. तर आता गॅस बंद केलं आणि इकडे आपला कांदाही मस्त असा डार्क सोनेरी कलरवर भाजला गेला आहे आणि या कांद्यासोबत आलं लसूणही हलकंसं भाजलं गेलं आहे. आता मसाला बनवायला घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा सुके मसाले बारीक करून घेऊ. तर भाजलेले खोबरे आणि हे भाजलेले सर्व सुके मसाले एकत्र मिक्सरच्या छोट्या जारमध्ये ॲड केले आणि याची बारीक पावडर बनवून घेतली. आता हा मसाला अगदी बारीक वाटायचा, थोडा जरी मोठा वाटला गेला तर कट बनवल्यानंतर मसाला तळाला आणि वरती पाणी होतं. ही मिसळची तरी एकसारखी मिळून येत नाही, त्यामुळे अगदी बारीक असं वाटून घेतलं आणि यामध्ये भाजून घेतलेला कांदा, आले, लसूण आणि मुठभर देठासहित कोथिंबीरही ॲड केली. आता हा मसाला पहिल्यांदा 1 मिनिटभर मिक्सरमधून फिरवून घेतला आणि त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड केलं आणि याची अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. आणि हा आपला अगदी घरच्या साहित्यापासून मस्त असा मिसळचा मसाला बनवून तयार झाला आहे. आणि मिसळसाठी आपण हा मसाला वापरला की बाहेरचा कोणताही रेडीमेड मसाला वापरण्याची गरज नाही. आता मिसळीचा कट बनवण्यासाठी मी येथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक आकारामध्ये कट करून घेतले होते. त्याचबरोबर 2 टोमॅटोही बारीक आकारामध्ये कट करून घेतले. आता हा मिसळीचा कट बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्रे ॲड केल्या. अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पाने ॲड केली आणि त्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा ॲड केला. कांद्याला हलकासा सोनेरी कलर आला की यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो ॲड केला. आता टोमॅटोही हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. तसेच हा टोमॅटो मिसळच्या कटमध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालू शकतो. आता टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट झाला आहे. या स्टेजला अर्धा टीस्पून हळद पावडर, 1 टीस्पून बेडगी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 2 टीस्पून कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ॲड केला. तुमच्याकडे जर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक्स्ट्रा मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरीही चालू शकतं. त्यानंतर यामध्ये 1/4 चमचा हिंग आणि आपण बनवून घेतलेला मसाला ॲड केला. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत म्हणजे जवळपास 2 ते 3 मिनटं मंद गॅसवरती मसाला चांगला भाजून घेतला. तसेच या मिसळच्या कटाला काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो, त्यामुळे काश्मीरी लाल मिरची पावडर ही नक्की वापरावी. आता पहा, मसाल्याला मस्त असं तेल सुटलं आहे. या स्टेजला यामध्ये आपण उकडून घेतलेल्या मटकीचा जो स्टॉक आहे तो ॲड करू. तर मी फक्त पाणी ॲड केलं आहे, यामध्ये मटकी ॲड केलेली नाही. जर कधी घाई गडबड असेल, अगदी पटकन मिसळ बनवायची असेल तर मात्र ही उकडलेली मटकी या मसाल्यामध्येच ॲड केली तरीही चालू शकतं. तर पहा, या मसाल्यामध्ये मी मटकीचा स्टॉक 1 लिटर आणि दुसरं गरम पाणी 2 लिटर ॲड केलं आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. तर मी आज हा एकूण 3 लिटरचा कट बनवला आहे आणि या मिसळच्या कटला किती सुंदर कलर आला आहे पहा. आता हा तयार मिसळीचा कट हाय फ्लेमवरती सुरुवातीला 2 ते 3 मिनटं चांगला उकळून घ्यायचा आणि त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवरती 5 ते 10 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा. आता हा मिसळचा कट शिजतोय तोपर्यंत आपण मटकीला फोडणी देऊन घेऊ. तर पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये उकडून घेतलेली मटकी ॲड केली. तसेच चवीनुसार मीठ ॲड केलं आणि अर्धा चमचा हळद पावडरही ॲड केली. आता मटकी हळद आणि मिठामध्ये चांगली परतून घेऊ. मटकीमध्ये आपल्याला कोणतेही मसाले वापरायचे नाहीत, तर फक्त तेलाची फोडणी दिली आणि हळद मिठामध्ये 2 मिनटं परतून घेतलं. यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि आपली ही मटकीची उसळ तयार झाली आहे. चला आता कट बनवून तयार झाला, मटकीची उसळ बनवून तयार झाली. पटकन बटाट्याची भाजी बनवून घेऊ. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे ॲड केले. जिरेही चांगले फुलल्यानंतर यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पाने ॲड केली आणि त्यानंतर या फोडणीमध्ये लांब आकारामध्ये कट केलेला कांदा ॲड केला. बटाट्यासाठी कांदा अगदी जास्त वेळ भाजायचा नाही, हलकासा सॉफ्ट झाला की यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद पावडर ॲड केली. चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी कांदा भाजत आल्यानंतर या कांद्यामध्ये आले लसूण आणि मिरचीची 1 चमचा पेस्टही घातली आहे, पण कॅमेऱ्यातून माझ्याकडून स्किप झालं, त्यासाठी क्षमस्व. त्यानंतर या फोडणीमध्ये मी उकडलेला बटाटा ॲड केला. तर मी येथे मीडियम साईजचे 6 बटाटे उकडून घेतले होते. आता हे बटाटे हातानेच अशा पद्धतीने मॅश करून या फोडणीमध्ये ॲड केले. याऐवजी तुम्ही पोटॅटो मॅशरने मॅश करून ही बटाट्याची भाजी बनवू शकता.
तर ही मिसळसाठी बटाट्याची भाजी असल्यामुळे बटाटे कट करून न घेता मॅश करून मगच भाजी बनवावी. आता बटाटा ॲड केल्यानंतर फोडणीमध्ये चांगला परतून घेतला, वरून बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि आपली ही मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी तयार झाली. आणि मटकी आणि बटाट्याची भाजी बने तोपर्यंत इकडे कटही मस्त मंद गॅसवरती शिजला गेला आहे. आता यावरतीही थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली आणि तुम्ही हा मिसळीचा कट बघू शकता, किती सुंदर कलर आला आहे. बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटलं आणि या कटाचा सुगंध घरभरच नव्हे तर घराच्या बाहेरही दरवळत आहे. तर हा असा माझ्या पद्धतीचा मिसळीचा कट एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आमच्या पाहुण्यांनाही खूपच आवडला. चला आता मिसळची सर्व तयारी झाली आहे. बटाट्याची भाजी झाली, मटकीची उसळ झाली आणि मस्त असा झणझणीत कटही तयार झाला आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवला आणि पावमधून कट करून घेतला आणि या पावाला मध्ये आणि दोन्ही साईडने थोडंसं तूप लावून घेतलं आणि दोन्ही साईडने मस्त असा शेकून घेतला. खरं तर आमच्या कोल्हापूरमध्ये मिसळसोबत हा पाव न वापरता ब्रेडच्या स्लाइस वापरल्या जातात, पण मी सध्या पंजाबमध्ये असल्यामुळे मला येथे पाहिजे तशा साध्या ब्रेडच्या स्लाइस मिळाल्या नाहीत, त्यामुळे मी येथे बनपाव घेतला आहे. चला तर रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करून घ्या आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. आता ही मिसळची थाळी तयार करत असताना प्लेटमध्ये 2 चमचे मटकीची उसळ, 2 चमचे बटाट्याची भाजी, मूठभर फरसाण आणि वरून हा झणझणीत कट आणि सर्वात शेवटी वरून बारीक कट केलेला कांदा आणि मस्त असा लिंबू पिळून घेतल्याशिवाय परिपूर्ण मिसळ होतच नाही. चला तर ही Tasty misal एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली होती ती. Thank you, bye bye, परत भेटू.